सद्गुरुशी शरण जाय त्यासी ब्रह्मप्राप्ती होय. आनंद कन सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंग रायाचे एकनिष्ठ भक्त शांती ब्रह्म म्हणून ज्यांना ओळखले जाते असे असणारे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? रंजकता, रोचकता, रसिकता, काव्यात्मकता आणि विचारशीलता यांच्या उभ्या आडव्या धाग्यांनी ज्यांनी वाङ्मय रूपी वस्त्र विणले ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? प्रज्ञा, प्रतिभा, प्रसन्नता, प्रबंध आणि प्रेरणा हे ज्यांच्या अभंगाचे पंचप्राण आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? करुणा, कल्पना, काव्य, कौशल्य ही ज्यांच्या अभंगाची चतुसूत्री आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? श्रुती, युक्ती आणि मुक्ती हे ज्यांच्या अभंगाचे त्रिवेणी संगम आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्ञान आणि वैराग्य, ज्ञान आणि वैराग्य हे ज्यांच्या अभंगाचे दोन पैलू आहे, दोन मुख्य पैलू आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? एकमेव आनंद आणि आनंदच, एकमेव आनंद आणि आनंदच हा ज्यांच्या अभंगाचा आत्मा आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? एकमेव उद्धार आणि उद्धारच, एकमेव उद्धार आणि उद्धारच हा ज्यांच्या अभंगाचा उद्देश आहे ते एकनाथ महाराज. ठल ठल अशा असणारे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण आपल्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. नाथ महाराजांचं नाव माहिती नाही, नाथ महाराजांचं नाव माहिती नाही असा माणूस आपल्या कार्यक्रमात सापडणार नाही, शोधून सुद्धा सापडणार. आणि असेलच एखादा भावी भक्त, आणि असेलच एखादा भावी भक्त की ज्याला संत एकनाथ महाराजांचं नावच माहिती नाही तर तो भाग्यवंत कमीत कमी आपल्या कार्यक्रमात ठेवून यायच्या लायकीचा
नाही.
नाही. तुम्ही म्हणा, आपण नाही म्हणणार रे बाबा. ठेलो ठेलो. अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूची महती सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूंचा महिमा सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या शरणागतीची ताकद सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या चरणतीर्थाची किंमत सांगतात आणि सद्गुरूच आपणास या भवसिंधूतून तारून नेणार आहे असे संत एकनाथ महाराज आजच्या अभंगातून ठासून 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 सांगतात. ठेलो, ठेलो. पायाशिवाय माणूस पांगळा आहे, हाताशिवाय माणूस दुंडा आहे, कानाशिवाय माणूस बहिरा आहे, डोळ्याशिवाय माणूस अंधा आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे सद्गुरूशिवाय मनुष्य जीवनच व्यर्थ आहे. म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, अद्वैताची झाडानी गुरुविना ज्ञान.
तया कैसे कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी,
तया कैसे कीर्तन घडले नामी, तया कैसे कीर्तन घडले
द्वैताची झाडानी गुरु विना ज्ञान,
द्वैताची झाडानी गुरु विना ज्ञान,
द्वैताची झाडानी गुरु विना ज्ञान,
द्वैताची झाडानी गुरु विना ज्ञान.
हे तया कैसे कीर्तन घडलं नामी, तया कैसे कीर्तन घडलं नामी,
तया कैसे कीर्तन घडलं नामे, तया कैसे कीर्तन घडलं नामे.
ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला,
गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला,
गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला.
त्याचा जन्म
त्याचा जन्म वाया गेला.
हरी, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.